विद्यार्थ्यांच्या कलागुणांना योग्य व्यासपीठ मिळावे या उद्देशाने शैला प्रदीप सिन्नरकर यांच्या रेग्युलर ड्रॉइंग क्लासेस मधील विद्यार्थ्यांच्या चित्रांचे भव्य प्रदर्शन बालगंधर्व कलादालन येथे भरविण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन प्रसिद्ध चित्रकार शेखर साने यांच्या हस्ते पार पडले. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून सिम्बायोसिस इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईनच्या उपसंचालक प्राध्यापक डॉक्टर प्रणिता रानडे उपस्थित होत्या. कार्यक्रमास शेकडो विद्यार्थी व पालकांनी उत्स्फूर्त उपस्थिती लावली. उद्घाटनप्रसंगी बोलताना चित्रकार शेखर साने म्हणाले की, डिजिटल युगामुळे आजच्या चित्रकारांना अभूतपूर्व संधी उपलब्ध झाल्या आहेत. एका क्लिकवर जगभरातील कला, संदर्भ व प्रेरणा मिळत असली तरी कलाकारांनी आपल्या मूळ निरीक्षणशक्तीला विसरता कामा नये. यावेळी प्राध्यापक डॉक्टर प्रणिता रानडे यांनी विद्यार्थ्यांच्या कलाकृतींचे कौतुक करताना सांगितले की, विद्यार्थ्यांनी अत्यंत सर्जनशील व दर्जेदार काम सादर केले आहे. पालकांनी मुलांची आवड व कल ओळखून त्यांना योग्य दिशेने प्रोत्साहन द्यावे. शैला सिन्नरकर यांनी माहिती दिली की, यावर्षी प्रदर्शनात 130 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला असून पाणी वाचवा, पृथ्वी वाचवा, सेव्ह टायगर, सोशल मीडियाबाबत जागरूकता असे सामाजिक संदेश देणारी चित्रे प्रदर्शित करण्यात आली आहेत.
मी चित्रकार शेखर साने. मला शैला सिन्नरकरांच्या या लहान मुलांच्या सुंदर क्लासेसचं पहिल्या चित्रपट याच्या 25व्या चित्रपट प्रदर्शनासाठी मला उद्घाटक म्हणून बोलवलं, त्याबद्दल मी आधी त्यांचा आभारी आहे. या वयात त्या मुलांनी काढलेली जी चित्र आहेत, अक्षरशः 7-8 वर्षापासून ते 18, 16-18 वर्षापर्यंतची मुलं आहेत, इतकी अप्रतिम चित्र काढली आहेत की आम्हाला चित्रकार लोकांना सुद्धा असं वाटतं की कॉलेजच्या पहिल्या वर्षाला जी मुलं जेवढं काम करतात ती मुलं आत्ता काम करतात आणि बघून थक्क व्हायला होत आहे. आणि याचं संपूर्ण क्रेडिट शैला सिन्नरकरांच्या क्लासला, त्यांच्या टीमला आणि शैलाताईंच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनाला मी नक्की देईन. आत्ताच्या वेगाने बदलणाऱ्या डिजिटल मीडियामध्ये या मुलांना मिळणारा एक्सपोजर जरी प्रचंड मोठा असलं तरी अध्यापनाच्या प्रॉपर मार्गदर्शनाने यांच्यामधले जे बदल आहे, त्यांचा जो विकास आहे, खूप चांगल्या लेवलला होतोय. आणि हीच मुलं पुढं मोठे आर्टिस्ट म्हणून याच्यातली काही पुढे येणार आहेत. त्यांच्या कामावरनं आता असं दिसतंय की भारतातल्या काही फ्युचरमधल्या काही चांगल्या चित्रकारांचा, कलाकारांची जडणघडण या क्लासच्या माध्यमातून घडतीये. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी ताईंच्या या कार्याला सॅल्यूट करतो आणि हे त्यांचं काम असंच पुढे अखंड चालू राहू देत. कारण जशी संस्कृती आपली विकसित पावते तसा देशाचा विकास आणि संस्कृती ह्या बरोबरीच्या पूरक गोष्टी आहेत. त्यामुळे जशी कला बहरते, डिजिटल मीडियामुळे या मुलांचा एक्सपोजर जरी वाढलेला असला तरी उत्तम मार्गदर्शनाची आणि उत्तम अध्यापनाच्या माध्यमातूनच ही मुलं विकसित होणार आहेत. आणि हे कळण्यासाठी मी नक्की सांगू शकतो की महाराष्ट्र, पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये अशा प्रकारच्या चित्रकारितेचे जे क्लास आहेत ते अशा पद्धतीने सगळीकडे चालू व्हायला पाहिजे आणि जशी आपली कला बहरेल तसाच देशाचा विकास होणार आहे, हे मुख्य सांगून मी इथं 2 मिनिटं थांबतो.
हॅलो, मी डॉक्टर प्रणिता रानडे. मी सिम्बायोसिस इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईनमध्ये डेप्युटी डायरेक्टर आहे आणि मी युजर एक्सपिरियन्स डिझाईनची HOD पण आहे. शैला सिन्नरकर मॅडमनी मला ह्या उद्घाटनाला बोलवून मला एक नवीन दालन उभं केलं किंवा पाहायला मिळालं की लहान मुलांचे चित्रकला किती छान पद्धतीने लहान मुलं चित्र काढू शकतात किंवा एखाद्या ट्रेन्ड टीचरच्या अंडर ड्रॉइंग क्लासच्या मध्ये ती मुलं काम करू शकतात, which is equivalent to foundation year courses of many of the design schools. या मुलांनी सगळ्या प्रकारचे मीडियम्स हाताळले आहेत, water colours, pencil, acrylic colours आणि ह्याच्यामध्ये विविधता पण दिसते. ह्याच्यामध्ये पैठणीचे शालू डिझाईन करण्यापासून ते ज्वेलरी डिझायनिंग, ग्राफिक डिझायनिंग आणि काही कॉन्सेप्च्युअल आर्ट पण बघायला मिळाले. त्याच्यामध्ये एक खूप छान एक मला प्रणयाचं स्केच पाहायला मिळालं की ज्यामध्ये तिने जशी लहान मुलं या आता लहान हल्लीची लहान मुलं मोबाईलमध्ये फार गुंतलेली असतात, तर ते how it is a sinking hole हे तिने तिच्या पोस्टरमध्ये दाखवलं. तर अशी खूप ह्या मुलांना बघताना, म्हणजे ह्या मुलांची कला बघताना मला असं वाटलं की हे सगळे future fashion designer, jewellery designer, graphic designer किंवा कलेच्या क्षेत्रामध्ये ही मुलं खूप छान काम करू शकतात. तर या सर्व मुलांना
आठव्या चित्र प्रदर्शन बालगंधर्वमध्ये भरलेलं आहे आणि हे चित्र प्रदर्शन 1, 2, 3 फेब्रुवारीला सकाळी 10:30 ते 8 वाजेपर्यंत आहे आणि यामध्ये 130 विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. वयोगट 5 ते 20 वर्षापर्यंतचे विद्यार्थी या सगळ्या एक्झिबिशनमध्ये आहेत आणि याच्यामध्ये आम्ही विविध विषयांवरती ड्रॉइंग्स केलेले आहेत. तर त्यातलंच एक हे पहिल्या नंबरचं जे ड्रॉइंग आहे हे सायशा निकम या विद्यार्थिनीने केलेलं आहे आणि ती जेव्हा क्लास तिने सुरू केला तर त्यावेळेस तिचं हे फर्स्ट ड्रॉइंग आणि एक 10 वर्षात तिने केलेलं हे ड्रॉइंग, हा फरक किती आहे तो तिला स्वतःहून असा प्रेझेंट करायचं होतं ते. त्याच्यानंतर ही प्रणया शेडगे, तिचे सुद्धा हे सगळे चारकोल आणि पोर्ट्रेट आहे. हा शिवम ठाकूर, हे कृष्णाचं ड्रॉइंग, ते असे बरेच ड्रॉइंग ह्या सगळ्या स्टुडंटने केलेले आहेत. आणि सकाळी प्रसिद्ध चित्रकार श्री शेखर साने सरांच्या हस्ते उद्घाटन झालं याचं आणि सिम्बॉयसिस कॉलेजच्या डायरेक्टर प्रणिती रानडे मॅडम प्रमुख पाहुण्या म्हणून होत्या ह्याच्यासाठी.
प्रदर्शनाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून त्या होत्या आणि शेखर साने सरांनी मुलांना खूप सुंदर रीतीने ड्रॉइंगबद्दल, करिअरबद्दल मार्गदर्शन केले. तसंच प्रणिती रानडे मॅडमने सुद्धा मुलांना खूप छान पद्धतीने मार्गदर्शन केले. तर सोशल मीडियाशी खूप म्हणजे अट्रॅक्शन त्यांना आहे, तर तो सुद्धा इथे या प्रदर्शनातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे प्रणया शेडगेंचंच एक ड्रॉइंग आहे की आत्ताची मुलं की त्या सोशल मीडियाचं त्यांना खूप म्हणजे त्याचा फायदा सुद्धा आहे, पण जास्तीत जास्त कमी कसा वापर करता येईल, जास्तीत जास्त सोशल मीडिया किंवा गॅजेट म्हणूया आपण, त्याचा वापर कसा कमी करता येईल याकडे या प्रदर्शनातून थोडासा भर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण जी गोष्ट जेवढी चांगली असते तेवढी त्याचे साईड इफेक्ट पण खराब असू शकतात. ते वेळीच मुलांना काही गोष्टी समजल्या किंवा बाकीचे पण विषय आम्ही घेतलेले, सेव्ह the tiger किंवा मोठे झाल्यानंतर काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, हे जर टीनेजमध्येच मुलांना समजलं तर ते सुद्धा खूप फायदा होतो पुढच्या लाईफसाठी त्यांना. आणि देशासाठी शेतकरी आणि सैनिक हा किती महत्वाचा आहे, म्हणजे आपल्याला असं वाटतं की मी आहे, मी नाही तर तो शेतकरी आणि सैनिक आहे दोघं, त्यामुळे आपण आहोत. तर त्याचे सुद्धा आम्ही ड्रॉइंग्स करून घेतलेले आहेत. म्हणजे हे regular drawing classes model colony hall, badminton hall जो आहे तिथे क्लासेस असतात, शनिवार रविवार क्लासेस असतात. आणि सेनापती बापट रोडला शनिवार रविवारच दुपारी बॅचेस असतात. त्या सकाळी 9 ते 2 वाजेपर्यंत मॉडेल कॉलनीमध्ये बॅचेस असतात आणि ह्याच्या सेनापती बापट रोडला दुपारी 3 ते 5 मध्ये बॅचेस असतात. तर मला कॉन्टॅक्ट करायचं असलं तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8308815234.
नमस्कार, मी सृष्टी शेडगे आणि हे माझं ड्रॉइंग आहे. मी शैला सिन्नरकर ताईकडे मागच्या 10 वर्षांपासून शिकतीये. मी पाचवीत असल्यापासून क्लास जॉईन केला आणि माझा बेसिक पर्पज होता मला एलिमेंटरी इंटरमिजिएटमध्ये चांगले ग्रेड पाहिजेत. पण तो ताईकडे शिकता शिकता मला असं जाणवलं की ते एलिमेंटरी इंटरमिजिएट मी ऑलमोस्ट विसरून गेले, कारण मला ती आवड निर्माण झाली. मी ड्रॉइंगला ॲज अ हॉबी म्हणून बघायला लागले आणि फक्त एलिमेंटरी इंटरमिजिएट पुरतं मर्यादित नाही ठेवलं मी. त्यानंतर पण मी ड्रॉइंग कंटिन्यू केलं. ताई माझं आधीचं ड्रॉइंग बघितलं तर मला शेड्सचे नावं पण नव्हते माहिती, दो मी ड्रॉइंग करायचे तरी. पण ताईकडे आल्यानंतर सगळ्या बारीक बारीक डिटेल्स जाणवल्या, कसं शेडिंग करायचं, कसं कलर मिक्सिंग करायचं. ताई प्रत्येक स्टुडंटकडे इंडिव्हिज्युअल लक्ष देतात आणि ताईंमुळेच आत्ता आम्ही जे काही आहोत ते आहोत. मी आत्ता माझं करिअर म्हणून जरी ड्रॉइंग नसेल निवडलं तरी ड्रॉइंग माझ्या आयुष्याचा असा पार्ट आहे की जो मला खूप पीस देतो. खूप काही डिफिकल्टीज आली, मेंटल स्ट्रेस असेल, कॉलेज स्ट्रेस असेल वगैरे, एकदा ड्रॉइंग करायला लागल्यावरती सगळा स्ट्रेस रिलीफ होऊन जातो. आणि मला वाटतं कुठेतरी ते ताईमुळेच आहे सगळं की आम्ही इतक्या पेशन्सनी ते करतो आणि खूप छान वाटतं मनाला आमच्या. Thank you.
माझं नाव शीतल डोंगरे, श्रेयस डोंगरेची आई. हा क्लास अगदी घराच्या समोरच आहे आणि तो लहानपणापासून खूप छान चित्र काढायचा आणि मी मॅडमचं खूप नाव ऐकलं होतं की मॅडम खूप छान करून घेतात मुलांकडनं आणि आज त्याचं प्रात्यक्षिक आम्हाला पाहायला मिळतंय. हे एक्झिबिशन पाहून खूप आनंद झाला. खूप सुंदर काम मुलांकडनं मॅडम करून घेत आहेत. शैला सिन्नरकर मॅडमला मी अगदी प्रत्येक सॅटर्डे संडे माझी भेट होत असते. आम्ही घरात याला खूप विरोध करतो तसा ड्रॉइंगसाठी, पण मॅडमनी त्याच्यातली कला ओळखून त्याला प्रेझेंट करण्याचं मनावर घेतलं होतं आणि त्या वारंवार मला सांगतात की तो खूप छान करतो, त्याच्याकडनं फक्त आपण करून घ्यायचंय. आणि या क्लासमुळं मोबाईल पाहणं किंवा टीव्ही पाहणं थोडंसं कमी झालेलं आहे आणि एकाग्रता वाढत आहे. आपल्या काळामध्ये मोबाईल हा प्रकार नव्हता, त्यामुळे डोळे खराब होणे वगैरे हा काही इश्यू नव्हता. आता कंटिन्यू मोबाईल आणि टीव्ही पुढे मुलं बसत असल्यामुळे भरपूर प्रॉब्लेम्स येत आहेत. त्याच्यामध्ये या क्लासमुळे ते थोडंसं कमी झालं, याचा मला खूप आनंद आहे.
मी श्रेयस डोंगरे. मी ताईंकडे भरपूर वर्ष म्हणजे यावर्षी क्लासला येत होतो. ते आम्हाला खूप छान शिकवतात. ड्रॉइंगमध्ये मला खूप आवड आहे. यावर्षी मी इथं शिवाजी महाराजांच्या ड्रॉइंग्स काढलेल्या आहेत. त्याच्यामध्ये भरपूर म्हणजे हिस्ट्रीचं आहे आणि मला खूप आवड होती ड्रॉइंगची, म्हणून माझ्या मम्मीने मला ड्रॉइंग क्लास लावला आणि इथं येऊन मी माझे एवढे करेक्शन्स झाले आणि मी खूप थँकफुल आहे त्या क्लाससाठी. Thank you.
बालगंधर्वला मी आलो होतो. इतकं छान कला पेंटिंगचं एक प्रदर्शन चालू आहे. खूप सुंदर आहे. म्हणजे असंख्य चित्रकार ते मुलांनी चित्र काढलं. त्यात तुम्ही स्वतः येऊन बघाल, त्याचा एक वेगळा आनंद नक्की तुम्हाला मिळेल. मुलं प्रत्येक क्षेत्रात पुढे जात असतात. कला पण एक फार मोठं महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येक मुलांनी कला शिकायला पाहिजे. तर तुम्ही आणि ही 3 दिवस आजपासून आहे, सकाळी 10:30 ते रात्री 8 वाजेपर्यंत. थोडासा वेळ काढून तुम्ही नक्की प्रदर्शनचा लाभ घ्यावा. Thank you.
माझं नाव सायशा निकम आहे. मी 12 वर्षांपासून रेग्युलर ड्रॉइंग क्लासमध्ये स्टुडंट आहे आणि मी मी सगळ्यात पहिले, म्हणजे माझं पहिलं ड्रॉइंग हे होतं. मग इथून सुरुवात केली आणि मग आता हे रिझल्ट आहे. म्हणजे आता यावर्षी खूप प्रोग्रेस झाली आहे. सो मी हे 4 महिने लागले करायला आणि मी ॲक्रेलिक मीडियममध्ये केलं आहे, कॅनव्हासवर. मला हे पेंटिंग करायचं वाटलं कारण की मला अशी इच्छा होती की काहीतरी मोठं करावं आणि रेग्युलर ड्रॉइंग क्लासला कॉन्ट्रीब्यूट करावं. तो मी रेफरन्स वापरला आहे आणि मी असंच स्क्रोल करत होते आणि मग मला वाटलं की हे काढावं आणि मग म्हणून मी हे काढलं. ताईंने मला खूप सपोर्ट केला या, म्हणजे खूप म्हणजे मला पहिले भीती वाटत होती करायची, पण मग ताईंने मदत केली आणि मग मी पुढे जात गेले आणि मग शेवटी झालं, ते आउटकम आलं.